एस टी महामंडळातील धक्कादायक प्रकार, ड्रायव्हर्स तसेच कंडक्टर्स यांची व्यथा. नाशिक नाशिक शहरात पहिले वातानुकूलित बस स्टँड म्हणून मेळा बस स्टँडचा आमदार असतील, मंत्री महोदय असतील यांनी मोठा गाजावाजा करून उद्घाटन केले, परंतु सत्यता वेगळीच. एसी तर सोडा, बस स्टँडमध्ये पंखे सुद्धा चालू नाहीत आणि हीच सत्य परिस्थिती आहे.
बाबा, काय काय अडचण आहे तुमची सांगा.
या स्टँडवर अशी अडचण आहे की मनमाड आणि नांदगाव इथं एकही बोर्डावर त्या मनमाड आणि नांदगावचं नाव फलकावर नाही आहे. तेव्हा प्रवाशांनी बसायचं कुठं, कोणत्या प्लॅटफॉर्मला बसायचं आणि कुठल्या प्र याच्यावर बसायचं, त्याची ती फसवणूक होते ना.
बा
आणि दुसरी गोष्ट अशी, इथं एवढ्या उन्हात एकही फॅन चालू नाहीये. फडणवीस साहेबांनी उद्घाटन केलं आणि कुल एक एसी सांगितलंय मनमाडचं, असं महाराष्ट्रात कुठेही स्टँड नाही असं एसी सांगितलं उद्घाटन करताना.
एसी सांगितलंय, सांगितलंय.
आज इथं फॅन सुद्धा चालू नाहीये. एकच कॅबिन एसी आहे फक्त ती व त्या दुसऱ्या लोकांसाठी करायचं. याबद्दल तुमची खंत वाटते ना, हे सरकार काय करतं बुवा असं?
ओके, ही सरळ सरळ फसवणूक आहे, प्रवाशांची फसवणूक होती.
ही सरळ सरळ फसवणूक आहे लोकांची, प्रवाशांची फसवणूक आहे.
तसेच महाराष्ट्र शासनाच्या एस टी महामंडळातील बऱ्याचशा बसेसची अतिशय दुरावस्था झालेली आहे. एस टीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची बऱ्याचदा तक्रार असते की महामंडळाच्या बसेसने प्रवास केल्यामुळे त्यांना वेळेत पोहोचता आले नाही. बसेसची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात बस पंक्चर झाली तर त्या बसेसला स्टेपनी सुद्धा नसते. बसण्याच्या सीटांची सुद्धा दुरावस्था झालेली आहे. या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने एक बातमी सुद्धा प्रसारित केली होती. बसण्याचे बरेच सीट तुटून पडलेले होते. त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचे एस टी कंडक्टर यांना प्रश्न विचारला असता त्यातून एक वेगळीच आणि धक्कादायक बाब समोर येत आहे. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण आज एस टी महामंडळातील ड्रायव्हर्स असतील, क्लीनर असतील, यांच्याही व्यथा आज जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र शासनाच्या या बस चालवताना त्यांना काय काय अडचणी येतात. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव एन पी जगताप. मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून राप महामंडळाची प्रामाणिकपणे सेवा करीत आहे. गेल्या दहा ते बारा वर्षापासून राप महामंडळात नवीन गाड्या खरेदी झालेल्या नाहीये. ज्या काही शिवशाही घेण्यात आल्या त्यांना आज दहा वर्ष होऊन गेलेली आहे. त्या शिवशाहीचं मेंटेनन्स सद्यस्थितीला पार्ट न मिळाल्यामुळे हे चांगल्या सुस्थितीत होत नाही. तिच्या कॉम्पिटिशनला आता गाड्या आलेल्या आहेत.
जनशिवनेरी, नंतर ई शिवाई, ई शिवाईचं तिकीट आणि या गाडीचं तिकीट सारखं आहे. नवीन गाडीला कर्म प्रवासी जास्त प्राधान्य देतो, जुन्या गाडीत लवकर प्रवासी बसत नाही. तसंच रापा महामंडळाची ही जी गाडी आहे ही त्या चालकास नियोजित वेळेवर दिली जात नाही. ती गाडी जर नियोजित वेळेवर त्या चालकास मिळाली नाही, आज मला या गाडीचा टायमिंग होता साडेदहा वाजेचा, दीड वाजता मला ही गाडी मिळाली. दोन ते अडीच तास ही गाडी लेट मिळाल्यामुळे मला जे अपेक्षित उत्पन्न दिलेलं आहे रिटर्नचं, ते उत्पन्न येऊ शकत नाही. याच्याने दुष्परिणाम म्हणजे महामंडळाचं उत्पन्न या ठिकाणी घटतं. तसेच वारंवार आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार व जी पे स्केल सेटलमेंट जे असतं, दर चार वर्षी आमचा करार होत असतो, तो वेळेवर होत नाही. दोन हजार ते दोन हजार आठ असे दोन करार झाले नाही, त्याच्यामुळे जुन्या लोकांचे पगार कमी झाले. आठ मधला जो करार होता तो दोन हजार चौदाला झाला आणि सहा महिने जे सर्व महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता त्या संपात काही युनियन नव्हत्या, लोक कामावर होती, परंतु त्याचा फटका सर्वसामान्य कर्मचाऱ्यालाच बसला. कर्मचाऱ्याच्या पदरात काहीच पडलं नाही. त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने जी पगारवाढ दिली ती पगारवाढ अडीच हजार, चार हजार, पाच हजार अशी दिली. ती पगारवाढ जर सरसकट दिली असती म्हणजे जुन्या लोकांना त्यांनी अडीच हजार पगारवाढ दिली, म्हणजे ज्यांचे सर्व्हिस ही पंचवीस वर्षाच्या पुढे झाली त्यांना अडीच हजार रुपये पगारवाढ, ज्यांची सर्व्हिस वीस ते पंचवीस वर्ष झाली त्यांना चार हजार रुपये पगारवाढ दिली आणि ज्यांचे नवीन सर्व्हिसवाले आहे त्यांना एकदम पाच हजार रुपये पगारवाढ दिली. असे धोरणात्मक निर्णय चुकीचे करतात व कर्मचाऱ्यांना वारंवार पगाराच्या याच्यातनं वेठीस धरलं जातं. त्याच्यानंतर गाड्यांचे स्पेअर पार्ट नसतात, गाड्या कुठेही ब्रेकडाऊन पडतात, काही गाड्यांना तर स्पेअर नाहीये, म्हणजे आपण ज्याला स्टेपनी म्हणतो ती या शिवशाहीला स्टेपनी नसते. रस्त्यात ती गाडी जर ब्रेकडाऊन झाली, पाठीमागच्या गाडीवर जास्त प्रवासी असले तर प्रवासी दुसऱ्या गाडीत बसून द्यायला त्या चालक वाहकाला खूप तारेवरची कसरत करावी लागते. महामंडळाकडे सक्षमपणे कोणताच आमदार, कोणताच खासदार व कोणताच मुख्यमंत्री लक्ष देत नाही.
तुम्ही या संदर्भात अ, तुमच्या वरिष्ठांना ज्यावेळेस कळवता की आमच्या गाडीला अ, जे काही प्रॉब्लेम असतील तर अ, त्याच्यासाठी तुमचे वरिष्ठ तुम्हाला काही मदत करत नाहीत का?
शंभर टक्के मदत करतात, परंतु त्यांचे पण हात बांधलेले असतात. त्या गाडीचा स्पेअर पार्ट जर वेळेवर आला आणि चांगल्या दर्जाचा आणि ओरिजिनल कंपनीचा आला तर शंभर टक्के गाड्या चांगल्या चालतात, परंतु त्यांच्या पण हातात काही नसतं. मटेरियल खरेदी झाल्यानंतरच त्या गाडीचा स्पेअर पार्ट, ती गाडी व्यवस्थित क्रू लिंकिंगला भेटेल आणि प्रवाशांची व्यवस्थित सेवा होईल. लहान गाड्या.
याचाच याचाच अर्थ असा होतोय की महाराष्ट्र शासन त्या गाड्या ज्या चालवत असेल भाडं तर प्रवाशांकडून जे हवं तेवढंच घेतात, परंतु ज्यावेळेस या प्रवाशांना या थर्ड क्लास गाड्यांमधून प्रवास करावा लागतो आणि त्यांना जो होतो त्रास, तो त्यांना स्वतःच भोगावा लागतो. म्हणजे याला शंभर टक्के महाराष्ट्र शासन हेच जबाबदार आहे असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के महाराष्ट्र शासन नाही जबाबदार, काम करणारी प्रशासन यंत्रणा जबाबदार आहे. दुसरा विषय असा आहे, या गाड्या थर्ड क्लास नाही तर या गाड्यांची जर मेंटेनन्स वेळेवर आणि व्यवस्थित झाली आणि गाडी जर व्यवस्थित कर्मचाऱ्याला आणि वेळेवर जर दिली तर या पद्धत महाराष्ट्रात एस टी सारखी सेवा कोणीच देऊ शकणार नाही. पण तिला आता मला सांगा, साडेदहाला दहा वाजता मी डेपोत आलो, एक वाजता मला गाडी ताब्यात मिळते, दोन ते अडीच तास माझे तिथेच गेले. इथे आल्यानंतर मी प्रवाशाला ओरडून आवाज देऊन बसवणार, पण शेजारी कॉम्पिटिशनला माझ्याच गाड्या उभ्या आहे, एक लाल परी उभी आहे, त्या बाजूला जनशिवनेरी उभी आहे, दोघांच्या कॉम्पिटिशन मधून मला प्रवासी न्यायचा आहे आणि मला माझी गाडी रिकामी नेल्यानंतर माझं पोट भरणार नाही. एका गाडीवर सात ते आठ कर्मचारी पोट भरतात, ही पण दुर्दशा आहे आमची. सर्वात महत्वाचा विषय असा आहे, रापो प्रशासनाने जास्तीत जास्त लाल गाड्या खरेदी कराव्या, जेणेकरून या सर्व प्रवाशांची सेवा केली जाईल. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जी योजना चालू केली, महिलांसाठी अर्ध तिकीट आणि पंच्याहत्तरच्या पुढे फ्री प्रवास आणि साठ पासष्ट ते पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिक, ही कौतुकास्पद बाब आहे. परंतु ही जी शिवशाही आहे किंवा ती जनशिवनेरी आहे, आम्हाला वर्षाला जो फ्री पास मिळतो त्या फ्री पासवर आम्हाला डिफरन्स तिकीट काढून जावं लागतं, ही शोकांतिका आहे. म्हणजे जो कर्मचारी हिच्यावर राबतो त्यालाच ते पैसे भरावे लागतात. तर माझी ही विनंती आहे का त्या फ्री पासवरचं डिफरन्स तिकीट आम्हाला काढायला नाही लागलं पाहिजे. आमची बायको जर आमच्या बरोबर आली, ती म्हणते काय उपयोग आहे तुमचा, तुम्ही त्या गाडीत काम करता आणि तुम्हाला पैसे भरावे लागतात. तर असं होऊ नये, त्या फ्री पासवरची जी रक्कम आहे, डिफरन्स रक्कम, ती कर्मचाऱ्याकडनं घेऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण तो लाल गाडीत काम करतो, तो त्या गाडीत जाऊ शकतो ना. तुम्ही जर इतर लोकांना फ्री करतात, पंच्याहत्तरच्या पुढच्यांना, महिलांना अर्ध करतात, मग कर्मचाऱ्याला का तुम्ही त्याच्याकडनं का पैसे घेतात? त्याच्याकडनं पैसे घेऊ नका. माझी नम्र विनंती आहे शासनाला, तुम्ही शिक्षकांचे पगार वाढवतात, वाढवा, आमचं दुमत नाही. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतात, करा, आमचं दुमत नाही. आम्ही म्हणत नाही आमचं कर्ज माफ करा, परंतु आमची एवढीच विनंती आहे का कर्मचाऱ्याचा पगार हा व्यवस्थित करा, जेणेकरून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह तो शहरात करू शकतो. शहरात त्याच्या मुलांचं शिक्षण आहे, दवाखाना आहे, इतर सर्व गोष्टी आहे. या आमचा कर्मचारी नुसतं नोकरीच्या जोरावर हे करूच शकत नाही. आम्हाला साहेब medical allowance इतका कमी मिळतो, शंभर रुपये मेडिकल अलाउन्स मिळतो हो.
Okay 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 दर महिन्याला.
आणि वैद्यकीय बिल या महिन्यात टाकलं तर तीन ते चार महिन्यांनी ते मंजूर होतं, ते पण पूर्ण रक्कम नाही मिळत, ती पण तीस ते चाळीस टक्केच ते रक्कम त्या कर्मचाऱ्याच्या हातात येते. अशा खूप व्यथा आहे. माझी नम्र विनंती आहे शासनाला, आम्हाला कोणीतरी वाली व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.